हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगते, आज म्हणजे हॉलचीच पूर्ण साफसफाई करायची आहे. किचनची बऱ्यापैकी करून घेतलेली आहे. डबे वगैरे सगळे घासून झालेले आहेत. इथे हिंदवीने सगळे ट्रक भरून ते जे ब्लॉक्स आहेत ते गोळा करून ठेवलेले आहेत. देवाची भांडी पण बाजूला काढून ठेवलेले आहेत, कारण जेवढं आता सध्या फक्त नऊ दिवसामध्ये उद्या पूजेसाठी लागेल तेवढीच भांडी मी बाजूला काढलेली आहेत. आणि इथे पाहू शकता लोडचे कवर काढून ठेवलेले, तर ते सुद्धा आता भिजत घातलेले. ब्लँकेट प्लस आणखीन त्याच्यासोबत हॉलच्या दोन्ही पडदे म्हणजे खिडकीचे प्लस म मधल्या दरवाजाचे असे करून हे सगळं भिजत टाकलेलं आहे. म्हणजे आज हॉलची पूर्ण क्लिनिंग करायची आहे एकंदरीत. तर आता इथे हॉलमध्ये हा मी जग ठेवत होते पाणी पिण्यासाठी वगैरे, पण आता असं आहे की म्हणजे एवढी त्याला प्रत्येक वेळेस घासून वगैरे स्वच्छ करायला तेवढा वेळ नाही भेटत. आणि सणासुदीचे आता दिवस चालू झालेले तर आहे तेच बाकीचं साफ करता करताच अर्धा वेळ निघून जातो. तर हे पितळेची तांब्याची भांडी साफ करायला त्यांनाही एक्स्ट्राचा वेळ द्यायला म्हणजे टाईम नाही मिळत, त्याच्यामुळे आता ते पण ठेवून देणार आहे. हे सूप मात्र मी आता म्हणजे मी पितळेची भांडी सगळी एका वेगळ्या जागी ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्येच हे सूप ठेवणार आहे, तर त्यासाठी बाजूला काढते. आणि सगळे ते दिवे वगैरे सगळं ठेवून दिले एका साईडला, कारण ते आता लागतीलच दिवाळीमध्ये वगैरे वरती, तर त्याच्यामुळे. तर आता ही जे ए बी सी डीचं जी पाटी दिसते, तर ही पाटी स्वराज दोन वर्षाचं असताना घेतलेली आहे. म्हणजे स्वराजचा दोन वर्षाचा बड्डे होता त्यावेळेस घेतलेले आहे, तेव्हापासून जपलेले आहे. पण आता हिंदवीने त्यामधलं के मात्र हा कुठं हरवला आहे तेच सापडत नाही. मग त्याच्यासाठी मी तिला ओरडत होते, हिंदवी के शोधून आण कुठे टाकलं आहेस म्हणून. <laughs> तर हिंदवी लगेच म्हणजे गेली लगेच शोधण्यासाठी. तर आता इथे सगळं साफसफाईसाठी काढलेलं आहे हॉलमधला टेबल हा. याच्यामध्ये पाहू शक किती म्हणजे ना बऱ्यापैकी घाण होते, कारण मुलांच्या समोरच आहे. आणि त्यात हे बिल बुक वगैरे हे सगळं जपून ठेवायला लागतं, कधी कोणाला जाग येईल सांगू शकत नाही. कारण मागे तसंच झालं, मी जस्ट रद्दीमध्ये देण्यासाठी काढले आणि एक दोन दिवसात रद्दीमध्ये द्यायचं असं ठरवलं, पण म्हटलं एकदा सगळं चाळून, आणि त्याच्या आदल्या दिवशी बरोबर कॉल आला की आमचं दोन हजार एकोणीसचं बिल आहे पेंडिंग आहे म्हणून वगैरे. तर मग ते ते सगळं चाळायला लागलं परत. मग त्याच्यामुळे हे टाकून द्यावंसंही वाटत नाही, कारण टाकून द्यावं तर कोणाला कधी काय उजडेल सांगू शकत नाही. ह्या सगळ्या डायरी वगैरे हे सगळं पाच वर्षाचं आहे, म्हणजे पाच वर्षाच्या आधीचं सगळ्या गोष्टी आहेत या. तर आता त्या सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. आणि तर मग स्वराजला पण जरा कामाला लावलं, म्हटलं तू बिल वेगळे कर आणि एका साईडला लाईट बिल आणि एका साईडला पप्पांचे बिल्स वगैरे आहेत ते सगळं सॅग्रिगेट करून ठेवून दे एका एका साईडला. तर तो ते करेपर्यंत मी इथे मूग झालेले होते शिजवून, मगाशी मुगाचा कुकर लावलेला होता, हिरवे मूग, तर ते शिजवून झाले होते. आता तेच त्याची भाजी बनवण्यासाठी घेते. त्याच्यासाठी खोबरं आणि लसूणचं वाटण घेतलं, खोबरं पण खिसून घेतलं, कारण सगळं माझी बाकीची तयारी पण म्हणजे असं खोबरं खिसून ठेवणे, परत कूट वगैरे करणे, ही जी आपली पूर्वतयारी असते त्या सगळ्या गोष्टी पण करायच्या आहेत, त्याही अजून झालेल्या नाहीत. आणि त्यात आता सासूबाईंनी दिलेला गावचा मसालाही संपत आलेला आहे, अवघे दोन दिवसाचाच राहिलेला आहे आणि मिस्टरांना त्या भाजीशिवाय काही चव लागत नाही, म्हणून हा आईकडून मागवलेला मसाला आहे मी. त्या मसाल्याशिवाय त्यांना म्हणजे भाजीच आवडत नाही म्हणून तर आईचा हा मसाला मागवलेला आहे आईकडून, तर त्याच मसाल्यामध्ये सध्या करते, थोडंसं ते थोडंसं हे टाकून. पण आता सध्या आम्हालाच बनवायचं होतं तर मी फक्त हा एकच मसाला टाकलेला आहे आणि मीठ वगैरे टाकून आता भाजी करून घेते. कारण कसं आता मुलांचं जेवणाचाही टायमिंग झालेलं आहे, सगळं बघत बघत जेवण पण करणं गरजेचं आहे मुलांना योग्य वेळी, कारण सुट्टी असली की मुलं स्वतःहून मागत नाहीत. इतर वेळेस शाळेच्या ह्याच्यामध्ये कसं बाबा त्यांना रिसेस झाली वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि शाळेच्या गडबडीमुळे आपण पण सकाळचा ब्रेकफास्ट नाश्ता वगैरे करून जेवण करून पाठवतो मुलांना. पण आज मुलांचा नाश्ता झाला होता लेट आणि त्यानंतर त्यांनी फ्रूट्स वगैरे खाल्लेत आता जस्ट, पण म्हटलं आता जेवण पण करणं गरजेचंच आहे. तर आता ते भात पण लावून घेते. भात आता मी दोन्ही टायमिंगचा एकाच वेळेस लावणार आहे, त्याच्यामुळे भात भाताचा वगैरे कुकर लावून घेतला, कारण संध्याकाळपर्यंत परत आणखीन उशीर लागला तर परत डबल डबल तेच करण्यापेक्षा म्हटलं भात मात्र मी दोन टायमिंगचा एकत्रच लावला. आणि राहिलेली भांडी पण थोडीशी भांडी पण म्हणजे किचनमधले प्लेट्स वगैरे जरा घासायचे राहिलेले आहेत तर तेही घासायचे म्हणून हे सगळं तसंच ठेवलं. पण नंतर म्हटलं जाऊ दे, असाही एक कप्पा केलेला आहे मी वरचा, त्याच्यामधले डबे काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जशी भांडी होतील तशी रोजच्या रोज घासून त्यामध्ये ठेवून देते. तर आता मग फक्त भा किचनमधले फक्त प्लेट्स राहिलेले आहेत घासायचे, बाकी सगळं घासून झालेलं आहे आता माझं किचनमधलं तरी. आणि आता परत तिथे हॉलमधल्या पसाऱ्याकडे आले. रेनकोट मात्र घेतात आवडीने. आता आमच्या तर ह्यांनी पण रेनकोट घेतलेला आहे, स्वराजलाही रेनकोट घेतलेला आहे, पण स्वराज पण वापरत नाही आणि हे पण वापरत नाही, दोघंही छत्री नेतात. आणि ते पिशव्या मात्र आपल्याला ह्या आता पहा मी एवढ्या पिशव्या कोंबून कोंबून पिशवी ही भरलेली आहे, पण ज्यावेळेस गरजेला पाहिजे असेल त्यावेळेस लक्षात येत नाही की याच्यामध्ये पिशव्या ठेवलेल्या, म्हणून आता मी हे वरतीच ठेवणार आहे. त्यासाठी एका साईडला ठेवून दिलं. ह्याच्यामध्ये सगळ्या छोट्या मोठ्या बा परत बाजारात जाण्याच्या वगैरे सगळ्या पिशव्या एकत्रच करून ठेवलेल्या आहेत. आणि रेनकोट वगैरे ह्यांचा ठेवून दिला व्यवस्थित. आता हिंदवीच्या म्हणजे एक ईश्वरीची बॅग आहे, एक हिंदवीची आहे, पण इशू काही येत नाही त्यामुळे ती बॅग इथेच आहे. तर आता इथे जरा स सलाड पण घेतलं चिरून, हिंदवीला आवडतं. हिंदवी पहा कशी डिश घेऊन चाललेली आहे, स्वयंपाक झालेला आहे. आता म्हटलं पहिल्यांदा जेवण करून घेते, मुलांना चारून घेते. ते झालं सगळं करून की ते पहिल्यांदा कपडे धुवून घेतले. कपडे धुवून घेतले तरी पाऊस काय जायचं नाव घेत नाही आहे, एवढा पाऊस चालू आहे. दुपारची वेळ आहे, अक्षरशः तीन वाजलेले आहेत. पावसाची वाट बघून बघून जाईल आत्ता जाईल मग जाईल, ॲटलिस्ट म्हणजे कसं पाणी जरी त्यातलं ड्रेन झालं की घरात टाकायला काही वाटत नाही. आता हे एवढं सगळं धुतलेलं टाकायचं कुठे, हे कालचेच कपडे पाहू शकता. हे बघा इथे पडद्याच्या पाईपवर टाकलेले आहेत असे सुकत, कुठे ना कुठे ॲडजस्ट करायला लागतात, कारण मला स्टँड घ्यायचे, पण कसं स्टँड घेतलं नाही का, म्हटलं की इनमिन दोन तीन महिने तर पावसाळा असतो आणि एवढं काही जाणवत नव्हतं, पण आता असं वाटतं ह्या वर्षी स्टँडची गरज आहे. मग आता बाहेरचा पाऊस बघता मी काय केलं, आतमध्ये सगळे टाकले कपडे सुक सुकत खुर्चीवर वगैरे, आणि पडदे तेवढे ड्रेन करण्यासाठी फक्त टाकले आणि परत रात्रीचे घेऊन ते प पडद्याच्या पाईपला जेथले तिथे सगळे अडकवून दिले. इथे पाहू शकता असा पसारा आता पडलेला आहे. स्वराजचा पण रेनकोट काढलेला धुतण्यासाठी, पण तोही तसाच राहिला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला.